Salman Khan दहशतवादी आहे या बातमीच्या मागचं सत्य वेगळंच आहे. सोशल मीडियावर वादळ उठलं, बातम्या धडाक्यात, पण खरंच पाकिस्तान सरकारने बॉलिवूडचा भाईजान सलमान खानला दहशतवादी यादीत टाकलंय का? कल्पना करा, जेव्हा एखाद्या सुपरस्टार दशलक्ष चाहत्यांचा आयकॉन एकाच वाक्याने शेजारील एका देशाची सरकार ढवळून काढतो. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका अफवेने आदळ आपट सुरू केली. सलमान खान पाकिस्तानच्या फोर्थ शेड्यूल अँटी टेरर यादीत हे केवळ एका राजकीय प्रासंगिक ड्रामा आहे की खरोखर इतिहासात घडत असलेली घटना? चला तुमच्या समोर मांडतोय हा गुंतागुंतीचा कथानक आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. या प्रकरणाची सुरुवात होते सौदी अरेबियाची राजधानी रियाद येथे झालेल्या एका आंतरराष्ट्रीय कार्यक्रमात. तिथे बॉलिवूड अभिनेता सलमान खानने एक महत्त्वाचं विधान केलं. Salman Khan नेमकं काय म्हणाला? चित्रपट उद्योगाच्या प्रगतीबद्दल बोलताना सलमान खानने भारताचे शेजारील देश, त्यांची संस्कृती आणि चित्रपटासाठीची बाजारपेठ याबद्दल उल्लेख केला. बोलण्याच्या ओघात त्यांनी बलोचिस्तान आणि पाकिस्तानचा वेगवेगळा उल्लेख केला. बलोचिस्तानचा उल्लेख एका स्वतंत्र भौगोलिक प्रदेशाप्रमाणे करण्यात आला. सलमान खानच्या या एका विधानाने पाकिस्तान सरकारला प्रचंड संताप आला. त्यांनी हे वक्तव्य आपल्या देशाच्या सार्वभौमत्वावर केलेला हल्ला मानला आणि कोणतीही प्रतिक्रिया न देता थेट मोठी कारवाई केली. पाकिस्तानच्या गृह मंत्रालयाने एका अधिकृत अधिसूचना म्हणजेच ऑफिशियल नोटिफिकेशन जारी करून सलमान खानला त्यांच्या दहशतवादी विरोधी अधिनियम एकोणीसशे सत्त्याण्णव अंतर्गत असलेल्या चौथ्या स्केड्यूलमध्ये टाकले. पाकिस्तानने घेतलेला हा निर्णय वरकरणी विनोदी वाटत असला तरी त्याचे गंभीर कायदेशीर परिणाम आहेत. हे फोर्थ शेड्यूल नेमकं आहे तरी काय? सर्वप्रथम दहशतवादाचा संशय. पाकिस्तानच्या कायद्यानुसार ज्या व्यक्तींवर दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी असल्याचा किंवा त्यांना समर्थन देत असल्याचा संशय असतो, त्यांची नावे या फोर्थ शेड्यूलमध्ये टाकली जातात. मग परिणाम आणि निर्बंध. या यादीत नाव आल्यास त्या व्यक्तीच्या गतिविधींवर कडक नजर ठेवली जाते. पाकिस्तानमध्ये त्यांच्या प्रवासावर निर्बंध येतात, त्यांची पाकिस्तानमधील मालमत्ता जप्त होऊ शकते आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू केली जाते. म्हणजेच केवळ एका विधानामुळे पाकिस्तानने बॉलिवूडचा एका टॉप स्टारला थेट संभाव्य दहशतवादी घोषित केले आहे. हा निर्णय पाकिस्तानच्या संवेदनशीलतेचा आणि पॉलिटिकल इमॅच्युरिटीचा पुरावा आहे मित्रांनो, असा थेट आरोप आंतरराष्ट्रीय स्तरावरही केला जात आहे.
भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने म्हणजेच एम ई ए या निर्णयावर अद्याप अधिकृत आणि थेट भाष्य केलेले नसले तरी राजकीय विश्लेषकांनी याला हास्यास्पद आणि अतिरेकी निर्णय म्हटले आहे. भारतातील अनेक खासदारांनी आणि नेत्यांनी पाकिस्तानच्या या कृतीला एकांगी सुडाचे राजकारण असे संबोधले आहे. पाकिस्तानमधील प्रमुख माध्यमांनी या निर्णयावर संमिश्र प्रतिक्रिया दिली आहे. एका बाजूला काही वृत्तपत्रे सलमानच्या विधानाचा निषेध करत आहेत, तर दुसरीकडे अनेक पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी हा निर्णय बालिश आणि लज्जास्पद असल्याचे सांगितले. पाकिस्तान सरकारवर टीकाही केली आहे त्यांनी. बलुचिस्तानाच्या मुद्द्यावर पाकिस्तान किती असुरक्षित म्हणजेच इनसिक्युअर आहे हे या निर्णयावरून स्पष्ट होते मित्रांनो, असे मत अनेक विश्लेषकांनीही व्यक्त केले आहे. या संवेदनशील मुद्द्यावर अभिनेता Salman Khan किंवा त्याच्या बिन ह्युमन टीमकडून कोणत्याही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही, परंतु बॉलिवूड इंडस्ट्रीने मात्र सलमानला आपला पूर्ण पाठिंबा दर्शवला आहे. एका आंतरराष्ट्रीय मंचावर केलेल्या विधानामुळे एका कलाकाराला थेट दहशतवादी घोषित करणं हे अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या विरोधात आहे मित्रांनो. पाकिस्तानने या निर्णयामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर स्वतःची प्रतिमा अधिक मलिन करून घेतली आहे. हा निर्णय सलमान खानच्या चित्रपटांच्या किंवा त्याच्या करिअरच्या दृष्टीने फारसा महत्त्वाचा नाही, कारण तो पाकिस्तानमध्ये फारसा प्रवासी करत नाही. परंतु हा निर्णय पाकिस्तानच्या पॉलिटिकल इमॅच्युरिटीची आणि बलुचिस्तानच्या मुद्द्यावरील त्यांच्या भीतीची साक्ष देतो. आता पाहायचं हे आहे की पाकिस्तान सरकार आंतरराष्ट्रीय दबावामुळे हा निर्णय मागे घेणार की आपला बालिश हेका कायम ठेवणार. बाकी तुमचे काय मत या पूर्ण पॉलिटिकल इमॅच्युरिटीवर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा Bol M H आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.